मीन राशीतील शुक्रदेव, भौतिक सुखांची प्राप्ती, कार्यक्षेत्रात होईल प्रगती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे मीन राशीत उच्चीचे होणारे शुक्रदेव होय. वास्तविक पाहता ही अत्यंत सामान्य घटना आहे. मात्र या शुक्रदेवांचं या वेळचं राशी परिवर्तन थोडं वेगळं असणार आहे. अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे इतक्या दीर्घकाळासाठी ते मीन राशीत उच्चीचे होणार आहे. त्यांच्या या परिवर्तनाचा सर्वच राशीवर मोठा परिणाम होणार आहे. त्या परिणामांचा अभ्यास आप देखील आपण सविस्तरपणे करणार आहोत. आज आपण मेष ते कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे दोन हजार पंचवीस इतका दीर्घकाळ शुक्रदेव मीन राशीत उच्चीचे राहणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की ते साधारणपणे एका महिन्यात राशी परिवर्तन करतात. असा ग्रह इतक्या दीर्घकाळासाठी त्यातही उच्च अवस्थेत विराजमान राहणार असल्यामुळे या काळात शुक्रदेवांच्या कारकत्वात येणाऱ्या सर्व गोष्टींमध्ये वाढ होईल. थोडक्यात भौतिक सुखांमध्ये वाढ घडून येईल. ही बाब चांगली वाटत असली तरी भौतिक सुखाच्या अतिरेकामुळे पाश्चिमात्य देशाची झालेली अवस्था आपण बघत आहोत. आपल्या देशातही त्याचे दुष्प्रभाव हळूहळू दिसायला लागलेले आहेत. ते छुपे जरी असले तरी त्याचे दुष्प्रभाव जाणवत आहे. त्यामुळे शुक्र कितीही चांगला ग्रह असला तरी त्याला संतुलित ठेवणं कुठेतरी गरजेचं आहे. अतिरिक्त वास्तव्यामुळे म्हणजे चार महिन्याच्या वर जेव्हा तो उच्चीचा राहील तेव्हा अनेक सकारात्मक प्रभाव आणि अनेक नकारात्मक प्रभाव देखील होतील. अर्थात ते सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असेल की आपण त्याच्या कोणत्या गोष्टीकडे कोणत्या दृष्टीने पाहतोय. राशीनुसार होणारे प्रभाव मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी मला इथे एक शेर सांगावासा वाटतो. बस एक कदम उठाया, बस एक कदम गलत उठाया राहे शौक में, जिंदगी तमाम उम्र मुझे ढूंढती रही. खरं सांगायचं तर शुक्राचं हे दीर्घकाळ उच्चीचं होणं हे खूप मोठं चॅलेंज आहे. अनेकांसाठी ते मोठं आव्हान ठरणार आहे. यातून आपल्याला शिकण्याची देखील वेळ येणार आहे. कारण मीन राशीत शुक्रदेव एकटे विराजमान राहणार नाही, तर तिथे राहू देखील उपस्थित आहे. या दोघांची युती घडून येणार आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या काळात गुरु आणि शुक्र यांच्यात परिवर्तन योग होईल. म्हणजे गुरु शुक्राच्या वृषभ राशीत विराजमान असेल आणि शुक्र गुरुच्या मीन राशीत विराजमान असेल, म्हणून त्यांच्यात परिवर्तन योग घडून येईल. निसर्ग कुंडलीच्या व्यय व धनस्थानातून हा परिवर्तन योग घडून येणार आहे.
त्यामुळे पैशाचं महत्त्व अचानकपणे वाढणं आणि पैशाला अजिबात महत्त्व न देता भौतिक सुखांकडे अधिक लक्ष देणं, क्षणिक आनंदाचा अधिक विचार करणं, या दोन्ही गोष्टी इथे विकसित होऊ शकतात. आता ते सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून राहील की या गोष्टीचा समतोल कशा प्रकारे साधाल. अशी ग्रहस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा उपायांमध्ये किंवा मॅनेजमेंटमध्ये योग्य तो समतोल साधणं महत्त्वाचं असतं. एकीकडे शुक्र राहू युती गुरुच्या राशीत आणि शुक्रदेव गुरुच्या राशीत जलतत्वाच्या राशीत विराजमान आहे. जलतत्व हे अत्यंत संवेदनशील असतं. जलतत्वाच्या राशीत कोणताही ग्रह संवेदनशीलतेने कार्य करतो. शुक्र आणि राहू सारखे दोन ग्रह जेव्हा या राशीत युतीत असतील, शनिदेव देखील कुंभ राशीतून हळूहळू मीन राशीकडे जायला निघालेले आहेत. म्हणजे एकोणतीस मार्च रोजी ते देखील मीन राशीत पोहोचतील. त्याआधी चौदा मार्च रोजी रवी ग्रह मीन राशीत पोहोचलेला असेल. सत्तावीस फेब्रुवारी रोजी बुध ग्रह देखील मीन राशीत पोहोचलेला असेल. म्हणजे शुक्राचं मीन राशीतील गोचर अभ्यासकांना आपल्यासोबतच याचा देखील विचार करावा लागेल की मीन राशीत शनी, शुक्र, राहू, बुध, रवी या सर्व ग्रहांची कुठेतरी युती घडून येणार आहे. ही युती निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आहे. आपल्याला माहिती आहे की निसर्ग कुंडलीचं व्ययस्थान हे एकीकडे अध्यात्म दाखवतं, दुसरीकडे खर्च दाखवतं, तिसरीकडे परदेश गमन दाखवतं, चौथीकडे कारावास आणि पाचवीकडे हॉस्पिटल देखील दाखवतं. आता यातील कोणता विभाग ॲक्टिवेट करावा, सकारात्मक करावा हे अनेक वेळा माणसाच्या कर्मावर म्हणजे दशम स्थानावर अवलंबून असतं. कारण निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानाचा अधिपती शनी देखील तिथेच असणार आहे. ही सर्व ग्रहस्थिती अत्यंत मोठा बदल घडवून आणणारी आहे. खूप मोठे बदल जे यापूर्वी आपण पाहिले नाहीत ते घडण्याची शक्यता इथे आहे. अर्थात राशीनुसार मी सर्व राशीवर होणारे प्रभाव जरी सांगणार असले तरी काही प्रभाव हे सामूहिक असतात, ते तीव्र परिणाम करतात. याचा अनुभव आपण कोरोना काळात प्रत्यक्ष घेतलेला आहे. तसंच जेव्हा नैसर्गिक संकटे येतात, आपत्ती येते, तेव्हा सामूहिक प्रभाव तीव्रतेने झालेला दिसून येतात. याच काळात जर आपण मंगळ ग्रहाचा विचार केला तर तो देखील तीन एप्रिल रोजी पुन्हा कर्क राशीत जाऊन निचीचा होणार आहे. एकंदरीत या सर्वांचा विचार केला असता ही एक वेगळी खूप वर्षांनी घडून येणारी ग्रहस्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच ही अत्यंत मोठी घटना आहे आणि तिचे परिणाम देखील मोठे होणार आहेत असं देखील आपण म्हणू शकतो. त्यामुळे या ग्रहस्थितीचा आपण अभ्यास करायला घेतला आहे. आता आपण राशीनुसार होणारे परिणाम समजून घेऊया.
मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेवांचं हे राशी परिवर्तन मेष राशीसाठी लाभदायक ठरणार आहे. कारण मेष राशीसाठी शुक्रदेव द्वितीयेश आणि सप्तमेश आहेत. ते या काळात व्ययस्थानामध्ये उच्चीचे होणार असून ती तुमच्यासाठी अत्यंत मोठी बाब राहील. कौटुंबिक सुख प्राप्त होणं, विवाह ठरणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबासाठी खर्च होणं, जोडीदाराकडून योग्य ते सहकार्य प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय कुटुंबासह जोडीदारासह लांबचे प्रवास घडून येतील. त्या प्रवासातून तुम्हाला आनंद समाधान प्राप्त होईल. धनलाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे धनलाभ प्राप्त करून घेत असताना धनसंचयाच्या संधी देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. एकंदरीत मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही अत्यंत सकारात्मक बदल आहे असं आपण म्हणू शकतो. उत्पन्नाचं नवीन स्तोत्र देखील तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता या काळात मेष जातकांनी देवी लक्ष्मीची पूजा करावी, ती तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी शुक्रदेव आहे, ते तुमचे षष्ठेश देखील आहे. त्यामुळे त्यांची स्थिती ही नेहमीच तुमच्यासाठी महत्त्वाची ठरते. आता ते मीन राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात उच्चीचे होणार आहे. त्याचवेळी तिथे राहू ग्रह देखील उपस्थित असेल. पत्रिकेतील लाभस्थान राहूला विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे चारो उंगलिया घी में अशी काहीशी परिस्थिती तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. विशेष बाब म्हणजे राशी स्वामी लाभात आणि लाभेश राशीत हा परिवर्तन योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत समृद्ध संपन्न होणार आहे. चौफेर अर्थप्राप्ती होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. अर्थप्राप्ती होणं, व्यक्तिमत्व विकसित होणं, शत्रूंवर विजय मिळवणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मात्र सर्व काही चांगलं असताना आपल्या आरोग्याकडे तुम्हाला विशेषत्वाने लक्ष द्यावं लागेल, कारण आरोग्याच्या काही समस्या या काळात निर्माण होऊ शकतात. नोकरीमध्ये प्रगती आणि व्यवसायात उन्नती या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी एकाच वेळी घडून येणार आहे. तसंच धनलाभासह धनसंचयाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. त्यामुळे शुक्रदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. अर्थात काही नियम हे स्वतःच स्वतःला लावून घ्यायचे असतात, कारण आयुष्यात जीवनमूल्य ही अत्यंत महत्त्वाची असतात. राहू आणि शुक्राची युती ही माणसाला अनेक वेळा विचलित करते, म्हणून त्या दृष्टीने वृषभ जातकांनी अत्यंत सावध राहायला हवं.
तरीही शुक्रदेवांचं हे गोचर वृषभ जातकांसाठी सकारात्मक आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे जातक या काळात हिरा किंवा हिऱ्याचं उपरत्न परिधान करू शकतात, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी पंचमेश आणि व्ययेश आहेत. आता शुक्रदेव तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहेत. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तिथे ते मालव्य राजयोग निर्माण करतील, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्रिकोणाचा स्वामी केंद्रात हा देखील मोठा राजयोग निर्माण होईल. जे मिथुन जातक परदेशात नोकरी करीत आहे त्यांना आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल घडून येताना दिसतील. तसंच ज्या मिथुन जातकांचा व्यवसाय इम्पोर्ट एक्सपोर्टशी संबंधित असेल, परदेशाशी संबंधित असेल, हॉस्पिटलशी संबंधित असेल, त्यांना या काळात प्रचंड मोठं यश प्राप्त होऊ शकतं. तुम्ही डॉक्टर असाल किंवा फार्मसी क्षेत्रातील कोणत्याही कार्याशी तुम्ही संबंधित असाल तर भरभरून पैसा हा या काळातील तुमच्यासाठीचा विशेष योग सांगता येईल. मिथुन जातकांनी या काळात प्रगतीच्या, व्यवसाय वृद्धीच्या ज्या संधी येतील त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता स्वतःची योग्य ती काळजी घेणं, स्वच्छ कपडे परिधान करणं, टापटिपीत राहणं या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहतील. कारण दशम या कर्मस्थानात येऊन शुक्रदेव मालव्य राजयोग निर्माण करीत आहे, जो मिथुन राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव तुमच्यासाठी चतुर्थेश आणि लाभेश आहेत. आता ते तुमच्या भाग्यस्थानात येऊन उच्चीचे होणार आहे. तिथे शुक्र राहू युती देखील आहे. तसंच इथे लाभेश आणि भाग्येश यांच्यात परिवर्तन योग घडून येत आहे. त्यामुळे या काळात तुमचं भाग्य समृद्ध होईल. भाग्यातून लाभ प्राप्त होणं आणि लाभ प्राप्त झाल्यावर भाग्य समृद्ध होणं हा विभाग इथे तीव्रतेने समोर येईल, जो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. कर्क ही संवेदनशील रास मानली जाते. तुमच्या भाग्यस्थानात लाभेश शुक्रदेव उच्चीचे होणार असल्यामुळे अर्थलाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. असं जरी असलं तरी संवेदनशीलतेचा विचार करता आयुष्यातील महत्त्वपूर्ण मूल्यांकडे लक्ष ठेवणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील, कारण शुक्रदेव तुमच्यासाठी लाभेश आणि चतुर्थेश आहेत. सौख्य हे प्रत्येकाला हवं असतं. आपलं आयुष्य जास्तीत जास्त सुखद व्हावं, सुखकर व्हावं, स्वतःचं आयुष्य सुखद व्हावं, कुटुंबाचं आयुष्य सुखद व्हावं यासाठी मनुष्य सतत प्रयत्नशील असतो. त्यात काही वावगं नाही. योग्य मार्गाने धनार्जन करणं हे देखील वावगं नाही, मात्र त्यात वाहत जाणं हे कुठेतरी नकारात्मक असतं.
म्हणून शुक्रदेवाच्या या उच्चीच्या काळात प्रत्येक व्यक्तीने थोडंसं जागरूक राहणं गरजेचं आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांनी जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे. लेमन येलो, पिंक येलो देखील तुम्हाला चालू शकतो, मात्र पांढऱ्या रंगाचा वापर तुम्ही जास्तीत जास्त करावा हा सल्ला देण्यात येत आहे. मेष ते कर्क राशीवर उच्चीच्या शुक्रदेवांचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशींवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.